आता जिल्हा परिषद निवडणुकांचा प्रचार जोरामध्ये चालू आहे आणि अशातच आपले बावनकुळे साहेब म्हणतात की भारतीय जनता पार्टीलाच तुम्ही निवडून दिलं पाहिजे, लोकांना सांगत आहेत. आणि सांगत असताना ते कार्यकर्त्यांना धमकी देतात काही की बघा, भार भाजपचा कार्यकर्ता असून तुम्ही जर दुसऱ्या पक्षाचं काम केलं, अर्थात काँग्रेसचं काम केलं किंवा इतर कुणाचं काम केलं, तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही. काय खूप चांगल्या आवाजात, म्हणजे मोठ्या आवाजात धमकी देतात ते चांगलेच कार्यकर्त्यांना त्यांच्या. आता जेव्हा तिकीट वाटप होत होते तेव्हा कार्यकर्त्यांना त्यांनी रडवलं अक्षरशः आणि दुसऱ्या पक्षातून बडे बडे लोक घेऊन कोणाकडे किती पैसे आहेत, ते पक्षाला किती देऊ शकतात आणि दुसऱ्या पक्षाचा फायदा घेऊन किती येतात इकडे, तर अशा लोकांना त्यांनी ऐनवेळी तिकीटं दिली. हे त्यांचेच कार्यकर्ते रडू रडू सांगत होते. महानगरपालिकेच्या निवडणुकांना सुद्धा आपण बघितलं, छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांच्या कार्यकर्त्या उपोषणाला बसल्या होत्या. हे सगळं झालं असताना यांचे कार्यकर्ते काय फक्त यांच्या मागे पळायलाच आहेत का? यांच्या कार्यकर्त्यांना हे कधी तिकीटं देत नाहीत, यांच्या कार्यकर्त्यांना दमदाट्या करतात आणि रात्रंदिवस यांच्या कार्यकर्त्यांना सतरंजा उचलायचा आणि कार्यक्रम संपला की बिसलऱ्या गोळा करायच्या, द्रोणपत्रवल्या गोळा करायच्या आणि तिथे झाडू मारायचा. हेच काम आहे का यांच्या कार्यकर्त्यासाठी? बरं, तरी पण हे करतात, कारण यांनी शिकवलंयच तसं ना. आणि शेवटी काय म्हणतात, भाजप तुमचा पक्ष आहे, कार्यकर्त्यांना सांगतात की तुमची आई आहे आणि भाजपशी बेईमानी म्हणजे पक्षाशी बेईमानी म्हणजे आईशी बेईमानी, असं शिकवतात बावनकुळे साहेब त्यांच्या कार्यकर्त्यांना. अर्थात त्यांची आई ही आई आहे. कार्यकर्ता जरी तुमचा असला ते भाजपचा, तर तुम्ही त्याच्या वाट्याला काय देत आहेत? आणि शेवटी त्यांना धमकी देते, आम्ही तुम्हाला सोडणार नाही, इथेही तुम्ही थांबत नाही. तुम्ही आईची उपमा देताय भाजप पक्षाला कार्यकर्त्यांच्या पुढे की तुमची आई आहे. कशावरून? आई विशाल सागर सुद्धा कमी पडतो आई या शब्दाला. तुम्हाला माहिती आहे का बावनकुळे साहेब, आई म्हणजे काय असतं? मायेचा सागर जो आहे, प्रेमाचा सागर जो आहे, तो आई आहे. तुम्ही कितीही गुन्हे करा, पण जिथे सगळेच गुन्हे माफ होतात असं एकच न्यायालय आहे आणि त्या न्यायालयाचं नाव म्हणजे आई आहे. आणि तुम्ही तर इथे दम देत आहेत कार्यकर्त्यांना, तुम्ही जर भाजपला मतदान नाही करायला लावलं लोकांना तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही. तुम्ही तर इथे त्यांना गुन्हेगार समजत आहेत. आई कधी आपल्या लेकराला गुन्हेगार समजत नसते. तुम्हाला कसं माहीत की त्यांनी तुमचं काम केलं नाही म्हणून?
तुम्ही त्यांच्यावरती आक्षेप घेत आहेत. हे आक्षेप घेणं कधी आईच्या नजरेमध्ये असतं का? आईचं हृदयच इतकं विशाल असतं. आईला रात्रंदिवस बाळांचीच काळजी असते. तशी मग भाजपला रात्रंदिवस त्यांच्या कार्यकर्त्याचीच काळजी असायला हवी आहे ना? ऐनवेळी तर बाहेरून आलेल्या लोकांना भारतीय जनता पार्टीने तिकीट दिले हे तुमचे कार्यकर्ते रडू रडू सांगतात आणि तुम्ही म्हणताय की पक्ष तुमची आई आहे. पक्षाची जर बेईमानी केली तर आईसोबत बेईमानी केली असं आम्ही म्हणायलो. काय कमाल आहे तुमची. बावनकुळे साहेब, तुम्ही पक्षामध्ये तुम्हाला प्रशिक्षण काय दिलं जातं तुमच्या पक्षाकडून, अर्थात भाजप पक्षाकडून, की इतकं सुंदर सुंदर बोलायला तुम्हाला शिकवल्या जातं? एवढा शब्दसाठा आला तरी कुठून तुमच्याकडे? तुम्ही डिक्शनऱ्या तरी कोणत्या तज्ञांच्या वापरता ज्याच्यामध्ये तुम्हाला इतकं सुंदर बोलता येतं? त्या आईची तुलना किंवा आईची उपमा, तुलना तर सोडा, आईची उपमा देताय तुम्ही पक्षाला. तुम्हाला माहित आहे आईच्या हृदयामध्ये असं विशालपण साठवलेलं असतं आणि पक्ष माहिती आहे, पार्टी, भारतीय जनता पार्टी असं तुमच्या पक्षाचं नाव आहे. पार्टी हा इंग्रजी शब्द, मग पार्टीला जर मराठीत केलं तर पार्टी शब्द कुठून तयार झाला? P R T, part. Part म्हणजे तुकडा, तुकडा, तुकड्यासाठी जगणारे, तुकडा. आणि तुकडे म्हणजे असे तुकडे तुकडे तुकडे, बरेच तुकडे आपल्या देशामध्ये आहेत. जसे की भारतीय जनता पार्टी नावाचा एक तुकडा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस नावाचा एक तुकडा, राष्ट्रवादी काँग्रेस नावाचा एक तुकडा, शिवसेनेचे दोन तुकडे, राष्ट्रवादीचे पण दोन आहेत, शिवसेनेचे पण दोन तुकडे, असे अनेक तुकडे तुकडे तुकडे, समाजवादी पार्टी, असे अनेक तुकडे तुकडे आपल्या देशामध्ये आहेत. आणि त्या तुकड्या तुकड्यांसाठीच उड्या मारणारे बरेच तुमच्यासारखे लोक आहेत जगणारे, त्या तुकड्यांच्या तुकड्यावर जगणारे असे बरेच लोक आहेत. आणि ते लोकांना सांगतात की हे तुकडा म्हणजे आई असं सांगताय तुम्ही. तुकडा म्हणजे आई होऊ शकत नाही. आईला ईश्वर म्हणलेलं आहे. आई कोण आहे? ईश्वर आहे. ईश्वरा समान नाही, ईश्वरच आई आहे. आणि म्हणून तुम्ही या महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाचे अनेक मंडळी, कीर्तनकार मंडळी कीर्तन करतात आणि त्याच्यामध्ये एक गाणं म्हणत असतात नेहमी आईचं. आणि ते आईचं गाणं ऐकल्यानंतर आई माझी मायेचा सागर, ते दिले ते गाणं नेहमी ते त्यांच्या चालीमध्ये वगैरे म्हणत असतात. ते एका शिक्षकाने लिहिलेलं गाणं आहे हिंगोली जिल्ह्यातील. तर ते गाणं म्हणत असतात आणि तेव्हा समोर बसलेला जो पूर्ण श्रोता वर्ग असतो ना, तो अक्षरशः रडायला लागतो. तुम्हाला जर याची प्रचिती पाहायची असेल तर तुम्ही कधी कधी ते कीर्तनकारांचे कीर्तन ऐकून बघा, छोट्या छोट्या क्लिप, कसे रडतात समोर बसलेले लोक. का? की त्या गाण्यामधून प्रत्येकाला आपल्या आईचं हृदय कळतं. खरंच आई ही काय असते आणि आई काय असते हे जे आई होतात त्यांनाच कळतं आई काय असते. तुम्हाला कसं कळणार आई काय असते?
त्याच्यासाठी आई व्हावं लागतं, मग कळतं आई काय असते. आणि तुम्ही पक्षाला उपमा दिली आईची नाही, कार्यकर्त्याची आई पक्ष होऊ शकत नाही. कार्यकर्त्याची आई ही त्यांची जन्मदाती आईच असणार. तुम्ही काही दिलं नाही कार्यकर्त्यांना, फक्त रात्रंदिवस सतरंजा उचलायला लावल्यात. आणि आईच्या नजरेत एकच असतं की मी कितीही कष्ट सहन करीन पण माझ्या बाळाला तकलीफ होऊ नये. आणि तुम्ही तर रात्रंदिवस कार्यकर्त्यांना तकलीफच देत असता की तुम्ही कुठं यायचे म्हणजे तुमच्या कार्यकर्त्याचे काय हाल असतात हे त्यांच्या आईलाच माहीत असतं. पण तुम्ही जे म्हणायला पाहिजे नव्हतं, आईची उपमा पक्षाला देणं म्हणजे हा आई या शब्दाचा अवमान आहे आणि असा अवमान तुम्ही करणं थांबवलं पाहिजे. कारण हा सुजाण आणि सुज्ञ नागरिकांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही एखाद्या तुकड्याला आई म्हणत असाल तर हे केवढं दुर्भाग्य म्हणावं लागेल आमचं. आणि असे तुमचे रडके भाषणं आम्हाला ऐकावं लागत असतील तर हेही आमचं दुर्भाग्यच म्हणावं लागेल आणि तुमच्या कार्यकर्त्याचं महादुर्भाग्य. कारण कुठलंही वक्तृत्वाची शैली नसताना, कुठलंही वक्तृत्व नसताना तुम्हाला इतक्या मोठ्या मोठ्या पदावर नेऊन बसवले आणि लोकांना तुम्ही सर्रास चुकीचं शिकवायलेत. सर्रास का लोकांच्या डोक्यात भरायलेत असे? उद्या लोकांना काय वाटेल? उद्या लोक आईवर प्रेम करणार नाहीत स्वतःच्या, फक्त तुमच्या पक्षावर करतील. तुमचा पक्ष म्हणजेच आई. भाजपसाठी जगणं म्हणजे आईसाठी जगणं म्हणतील. घरातल्या आईंना लोकांनी हाकलून द्यायला लागतील ना मग, कारण पहिलेच आई-बापांना लोक नाहीत सांभाळत. पक्षांच्या नादी लागून, तुमच्या पार्ट्यांच्या नादी लागून नेत्यासाठी पळत राहतात फक्त. आणि मग त्यातही तुम्ही असं भरत असाल समाजाच्या डोक्यात, समाजाला असे विचार पाजळत असाल, असं ज्ञान पाजळत असाल तुमचं, तर समाजांनी बघायचं कुणीकडे? काय शिकवायले तुम्ही मतदारांना आणि कार्यकर्त्यांना? ह्या कुठून येतात एवढ्या धमक्या तुम्हाला? हा लोकशाही प्रधान देश आहे, लोकांचा अधिकार आहे कोणी कोणाचं काम करायचं वगैरे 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 सगळं, कार्यकर्त्यांना बांधून ठेवणं दावणीला वगैरे. कारण तुम्ही मोठमोठाले नेते मंडळी आज या पक्षात आहेत, उद्या दुसऱ्या पक्षात असता. तुम्ही कुणी कुणी कुणीकडे उड्या मारू शकता. तेव्हा तुम्हाला पक्षा तुमची पक्ष ही आई वाटत नाही, बापही वाटत नाही. तेव्हा तुम्ही सर्रास जाता आणि गावागावातले छोटे मोठे भोळे भाबडे कार्यकर्ते आई बापाच्या खांद्यावर सगळा कामाचा भार टाकून देतात आणि तुमच्या मागे पळतात आणि त्यांना म्हणता तुम्ही पक्षांशी जर बेईमानी केली तर आईसोबत बेईमानी केली असं आम्ही म्हणू. म्हणाले तुम्ही सर्रास. हे केवढं मोठं तुम्ही असं गुन्हेगारी स्वरूप बोलत आहात बावनकुळे साहेब. जरा तरी मनाला स्वतःच्या विचारा किंवा आईला जाऊन विचारा तुमच्या वाट घरी की आई म्हणजे खरंच पक्ष आहे का?
पक्ष बदलू शकता तुम्ही, आई बदलू शकत नाही. तुमचे लोक पक्ष, तुम्ही अनेक पक्षातले लोक गोळा केलेत की नाही तुमच्या पक्षात? आणि तुमच्या पक्षातले अनेक लोक इतर पक्षात पण गेलेत. तसं आईला कधी बदलल्या जातं का? नाही बदलल्या जात. किती एखाद्या मुलाची आई कुरूप जरी असली आणि त्याच्या मित्राची आई सुंदर जरी असली, तरी तो आपली आई सोडून दुसऱ्याच्या आईवर प्रेम नाही करत, कारण ही त्याच्यासाठी त्याची आईच महत्वाची आहे. त्यामुळं तुम्ही बोलत असताना किमान पक्षाला आईची तर उपमा द्यायला पाहिजे नव्हती बावनकुळे साहेब. लक्षात घ्या या लोकांचं बोलणं आता, हे किती मूर्ख बनवायलेत लोकांना. आता आपण पक्षाला आई म्हणायचं म्हणजे केवढं मोठं दुर्भाग्य आपलं हे यांचं ऐकणं असं. कमाल आहे यांची, कमाल आहे. शेवटी आईची आईची उपमा कोणालाच देता येत नाही. आई सारखं हृदय कुणाचंच नाही. आईसारखं प्रेम या जगात कुणीच करू शकत नाही. म्हणून अशा तुकड्या तुकड्यांनी जमलेल्या पा पक्ष आणि पार्टीच्या लोकांनी किमान आई या शब्दाचा तरी मान राखावा. कारण आई हा एकच शब्द आता तुम्ही पवित्र ठेवायला पाहिजे होता किमान, कारण की आईसारखं हृदय तर आता कुणाचं विशाल राहिलं नाही या जगामध्ये. पण किमान तेवढे आई बाप असतात मुलांसाठी, तर आई आणि त्यातही आईचं हृदय अधिकच विशाल असतं समुद्रासारखं. त्याच्यामुळे राहू द्या तेवढा तरी शब्द आता लोकांना, तेवढं आईचं हृदय तरी राहू द्या, नाहीतर लोकांना आई म्हणजेच पक्ष जर शिकवाल तर बस मग तुम्ही वाटच लावून टाकली या मतदारांची, वाटच लावून टाकली तुम्ही लोकांची, वाटच लावून टाकली तुम्ही समाजाची. बघा आता या लोकांचे असे वक्तव्य पाहून स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा आणि नक्कीच तुम्हाला काय वाटतंय, आई म्हणजेच पक्ष आहे का? असं जर याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्की तुम्ही कळवा. यांच्या वक्तव्याबद्दल प्रतिक्रिया द्या. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, हाईप करा. जय हिंद, जय भारत.